सुभेदार विश्राम संवादकर, संभाजी गायकवाड तसेच रामचंद्र मोटे यांनी केलेल्या विशेष प्रयत्नांमुळे आज आपण इथे सर्वजण बहुसंख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं कौतुक करतो. खरं तर आपण सीताराम केशव भोले यांचे आभार मानायला पाहिजे, कारण की त्यांच्या प्रयत्नामुळे मुंबईच्या विधिमंडळानं चवदार तळं अस्पृश्यांसाठी खुलं करण्यासाठी परवानगी दिली. महाडच्या नगर परिषदेनंही यास एक मुठान एकमुखानं मान्यता देऊन अस्पृश्यांसाठी चवदार तळ्याचं पाणी पिण्यास मुभा दिलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि बंधू भगिनींनो, याचा अर्थ असा की एक लढाई आज आपण जिंकलेलीच आहे.
ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या या माणुसकीच्या आणि समतेच्या लढाईत आपल्या ब्राह्मण समाजाचे सुरेंद्र टिपणीस, गंगाधर सहस्त्रबुद्धे तसेच चर्मकार बंधू शिवतरकर, पाना राजभोज हे देखील आहेत. यामुळे लक्षात ठेवा, आपला हा संघर्ष कोणत्याही एका ब्राह्मण व्यक्तीच्या किंवा ब्राह्मण समाजाच्या विरोधात नाही, तर आपला हा संघर्ष आहे विषमतेविरुद्ध. अहो, ज्या माणसा माणसामध्ये इथे संघर्ष आहे, आपला स्पर्श सुद्धा यांना नको आहे. म्हणजे आपला स्पर्श झाला की विटाळ होता. हा विटाळ घालवण्यासाठी आपला हा संघर्ष आहे. ज्या ठिकाणी पशुपक्षी, कुत्री मांजरी पाणी पितात, आंघोळ करतात, ते स्थळ तुमच्या माझ्या हाडामासांच्या लोकांच्या स्पर्शाने बाधतं आणि विटाळतं. का? कारण आपण अस्पृश्य आहोत म्हणून. पण लक्षात ठेवा, हा अस्पृश्यतेचा कलंक या सवर्णांनीच आम्हाला दिला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा संघर्ष आणि आपल्याला दाखवून द्यायचंय की हा कलंक, अस्पृश्यतेचा कलंक आज आपण धुवून काढणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, स्वातंत्र्याचे हक्क कधीही भीक मागून मिळत नसतात, तर वेळ आल्यावर ते स्वसामर्थ्यानं मिळवायचे असतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
आज आपण या ठिकाणी काही विचारतात माझे बंधू भगिनी की बाबासाहेब हे पाणी पिल्यामुळे आपण स्पृश्य होऊ का, आपण सवर्ण होऊ का? तर लक्षात ठेवा, हे पाणी पिल्याने आपण स्पृश्य नाही होणार, सवर्ण नाही होणार. पण लक्षात ठेवा, ही माणुसकीची लढाई आहे. अरे आपणही माणूस आहोत हे दाखवून द्यायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतो पिणार नाही?
चाकल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो पिणार नाही?
चाकल्याशिवाय राहणार नाही.
चला तर बंधू भगिनींनो, आता आपण या चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून आपला हक्क गाजवूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतंय पिणार नाही?
टाकल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतंय पिणार नाही?
टाकल्याशिवाय राहणार नाही.
आपण सर्वजण आहात ना माझ्या बरोबर?
हो.
कारण मी तुमच्यामध्ये स्वतःला पाहतो आहे आणि त्यामुळे मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.
विजय असो.
ए थांबा, माझ्या आईसोबत मला जाऊ द्या पुढं.
जे ज्येष्ठ आहेत ना त्यांना जाऊ दे.
माझ्या आईसोबत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे कोण म्हणतो पिणार नाही?
चाकल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो पिणार नाही?
चाकल्याशिवाय राहणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. अरे कोण म्हणतंय पिणार नाही? कोण म्हणतंय पिणार नाही?
अरे आकाशात फडकणाऱ्या निळ्या झेंड्याचा.
विजय असो.
अरे आकाशात फडकणाऱ्या निळ्या झेंड्याचा.
विजय असो.
डॉक्टर.